धाराशिव या ठिकाणी रेड पिक्चर स्टार आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी एक शूटिंग केलेलं आहे, ते कलाकार आलेले आहेत. आज ही नवरात्र उत्सव आहे, या संबंधित आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहेत. सर, आज धाराशिवमध्ये येऊन काय वाटते आपल्याला?
मी सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणेल आणि धाराशिवचाच आहे मी, मी इथलाच आहे, मी याच मातीतला आहे आणि मी या मातीतला कलाकार आहे.
आपण इथं आलात, आज नवरात्र उत्सव आहे, काय सांगू इच्छिता?
मला धाराशिवमध्ये पुन्हा येऊन खूप छान वाटतंय, जबराट वाटतंय एकदम. हा चित्रपट लवकरच येत आहे.
आज आपल्या प्रेक्षकाला काय सांगू इच्छिता?
मी सर्व प्रेक्षकांना मी विनंती करेल की लवकरात लवकर हा चित्रपट तुमच्या भेटीला येईल. जेव्हा कधी येईल प्लीज तुम्ही जावा थिएटरला आणि मराठी सिनेमाला थोडं पुढं घ्या, कारण याची स्टोरी खूप सुंदर आहे, याची कलाकार खूप सुंदर आहे, त्याचं काम खूप सुंदर आहे आणि याचं म्युझिक त्याहूनही सुंदर आहे. सो मी प्रत्येकांना
आणि आमच्या दिग्दर्शिका सुद्धा धाराशिवच्याच आहेत.
एक्झॅक्टली
तर प्रगती कोळगे ताई पण धाराशिवच्याच आहेत आणि त्यांचा हा चित्रपट आहे.
आपण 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 या धाराशिवमध्ये आनंद उत्सव साजरा करतात, असाच सदोनीच करणार का?
शंभर टक्के मी तर इथलाच आहे.
शंभर टक्के.
मी मी अ, धाराशिवच्या युवकांना सांगेल की तुम्ही तुमचा कम्फर्ट झोन सोडा, तुम्ही तुमचा जो पॅशन आहे तो फॉलो करा. तुम्हाला आर्ट्स करायचं असेल आर्ट्स करा, डान्स करायचा असेल डान्स करा, धाराशिवचं नाव पुढं करा आणि कलाकार म्हणून अ, पुढे व्हावं, धारा धाराशिवचं नाव पुढे व्हावं असं माझीच विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद.